आठवडा सावी धैर्यच्या संघर्षाचा. सावी धैर्य मिळून Daminiचा डाव हाणून पाडतील का? सावीला धैर्य निर्दोष सिद्ध करू शकेल का? जुळली गाठ ग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. एकीकडे बघायला मिळत होतं की धैर्य सावीच्या विरुद्ध होता, पण आता जेव्हा सावीला अटक झाली, तिच्यावर नको नको ते आरोप लागले, त्यानंतर मात्र धैर्य सावीच्या पाठी खंबीरपणे उभा असताना आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे की एकीकडे सावी आणि धैर्य दोघे या केससाठी कसं लढायचं याची तयारी करताना दिसतात. धैर्य सावीला म्हणतो की अंगदने तुझ्या वेळेचा फायदा घेऊन संधी साधून तुझ्यावर हे आरोप लावलेले आहेत, तुला गरज आहे हे त्याला समजलं आणि त्याने त्याचा फायदा घेतलेला आहे. पुढे बघायला मिळतंय की Damini, विलास आणि भास्कर सोबत वकील सुद्धा असतात. वकील सावीच्या फोटोवर क्रॉस करत म्हणतात की सावी, मी तुझं अस्तित्व कायमचं मिटवून टाकेन. दुसरीकडे बघायला मिळतंय धैर्य सावीला धीर देतो आणि म्हणतो की आपल्याला या सगळ्यामागे कोण सूत्रधार आहे ते शोधायलाच हवं. पण दुसरीकडे वकील Damini आणि तिच्या मुलांना हमी देताना दिसतोय की काही झालं तरी सावीचं आयुष्य तो कायमचं बर्बाद करून टाकेल आणि कोर्टात तिच्या इज्जतीच्या चिंध्या चिंध्या करेल. एकीकडे आता सावी धैर्य एक झालेले आहेत, तर दुसरीकडे नवीन त्यांच्याकडे एक संकट आलेलं आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी धैर्य ही केस जिंकू शकतील का, कारण सावीला वकील येऊन म्हणतात की be ready for the case. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात या संघर्षाच्या आठवड्यासाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.